बऱ्याच कमेंट्स आहेत की ब्लाऊजच्या पाठीमागची उंची जास्त वाढते आणि आम्ही तर बरोबर घेतो पण उंची जास्त वाढते, तर ती का वाढते आज आपण या बघणार आहोत. कारण ज्यावेळेस आपण कटिंग करीत असतो त्यावेळेस ज्यावेळेस आपण पेपर ठेवतो किंवा तुमचा अस्तरचं तुम्ही अस्तरवर कटिंग करून घेतलेलं असेल, ज्यावेळेस आपण तो कपडा ठेवतो आणि चॉक ज्यावेळेस आपण मार्किंग करतो ती मार्किंग अशी इथून असते या ठिकाणी, म्हणजे तिथे तुमचं एक 2-3 म्हणजे सेंटीमीटर किंवा असं वाढलेलं असतं. त्यावेळेस इथंसुद्धा आपण ज्यावेळेस मार्किंग करतो त्यावेळेस सुद्धा वाढलेलं असतं. तर हे असं वाढल्यामुळं आणि ठेवताना सुद्धा आपण हे ज्यावेळेस पेपर कटिंग ठेवतो त्यावेळेस थोडंसं असं सोडूनच ठेवतो, त्याच्यामुळं ती करेक्ट अशी उंची येत नाही. तर आपण जरी तुमचं मोठं झालेलं असेल तरी तुम्ही ते चेक करायचे ब्लाऊज शोल्डर जोडण्याच्या अगोदर. तर ते आपण कसं चेक करायचं ते आज आपण पाहणार आहोत. आणि ही खूप महत्त्वाची स्टेप आहे, कारण तुमच्या ब्लाऊजमध्ये तुम्हाला परफेक्टपणा येण्यासाठी ह्या गोष्टी अगोदर कराव्याच लागतील. तर चला आपण सुरुवात करूया जुन्या ब्लाऊजचं माप कसं घ्यायचं. तर हे आपलं आहे जुनं ब्लाऊज आणि ह्यानुसारच आपण ही कटिंग ठेवणार आहोत. आणि हे आहे कॉटनचं ब्लाऊज. हे जर आकसलं तर आपण हे यामध्ये पण उंची आपण एक्स्ट्रा ठेवलेली आहे, कारण हे कॉटनचं होतं त्यामुळेच आपण हे एक्स्ट्रा ठेवलेली आहे उंची. आता आपण याची उंची आपण ही परफेक्ट घेणार आहोत. तर याची उंची आहे 3.75 इंच. तर आपण हे करेक्ट असं 3.75 ठेवून द्यायचं आहे टेप, आणि तिथून एक आपण चॉकनी आपण रेषा मारून घ्यायची आहे. पाहू शकता तुम्ही, हे आता आपण ही चॉकनी ही अशी खूण करून घ्यायची आहे, जेणेकरून तुमची उंची ही परफेक्ट होईल आणि तुम्हाला जोडताना सुद्धा व्यवस्थित जोडल्या जाईल. तर हे आपण 3.75 खूण करून घेणार आहोत. आणि आता हे इथपर्यंत आहे 3.75 आणि आपली ही आहे शिलाई मार्जिन. तुम्ही जर हे असं जर मोजलं तर तुमची उंची कधीच कमी जास्त होणार नाही. तर आता आपण ही उंची मोजून घेतलेली आहे आणि आपण याला शोल्डर जोडणार आहोत. हे पाहू शकता आपण हे करेक्ट अशी उंची आपण करून घेतलेली आहे. आता आपण याला जोडूया शोल्डर, समोरचा भाग जोडून घेणार आहोत. पाहू शकता शोल्डर, काच बटन पट्टी आणि पाठीमागची कंबर ही एकदम परफेक्ट आलेली आहे. ह्या गोष्टी तुम्ही लक्षात ठेवायच्या आहे जेणेकरून तुमचं ब्लाऊज उतरणार नाही. आता आपण समोरचं जर शोल्डर कमी जास्त जर होत असेल तर आपण ही गळ्याकडून कट करायचं, ह्या साईडने कट करायचं नाही. जर या साईडने तुम्ही जर शोल्डर घेतलं इकडच्या साईडने तर तुमचा हा जो खड्डा असतो तो कमी होतो आणि ब्लाऊजला चोळ येण्याची शक्यता खूप असते. त्याच्यासाठी तुम्ही हे परफेक्ट असं करून घ्यायचं आहे. आता आपण जास्तीचं एक्स्ट्राचं हे गळ्याकडनं काढलेलं आहे.
आणि तुमचा जर गळा जर उतरत असेल, लूज पडत असेल तर याला थोडीशी आपण ही अशी थोडीशी शिलाई आपण ही डाऊन करायची आहे, म्हणजे तुमचा जो गळा आहे तो अजिबात ढिल्ला वगैरे होणार नाही आणि उतरणार सुद्धा नाही. तर ही खूप महत्त्वाची ट्रिक आहे, तुम्ही ती फॉलो करायची आहे. आता हे पाहू शकता आपण हे एक्स्ट्राचं जे आहे, आपण जे शोल्डर आपलं एक्स्ट्राचं जे समोरचं शोल्डर एक्स्ट्रा आहे ते आपण व्यवस्थित असं कट करून घेणार आहोत, गोल आकारने कट करणार आहोत, कारण आपण दोन्ही पण शोल्डर जोडून घेऊन आणि मग एकावर एक ठेवून पाहूया किती कमी जास्त आहे. आता या ठिकाणी सुद्धा आपल्याला तीच मेथड करायची आहे. पाहू शकताय समोरचं शोल्डर थोडंसं आपण गळ्याच्या साईडला आपण डाऊन केलेला आहे, कारण गळा उतरणार नाही याची काळजी घेणार आहोत. आता आपण ही काच बटन पट्टी आपण ठेवून द्यायची आहे. आणि बरेच जण म्हणतात आमचा गळा समोरचा गळा मोठा होतो, तर ते आपण चेक करायचं. जर मोठा होत असेल तर तुम्ही कटोरीच्या तिथे दाबू शकता आणि शोल्डरच्या तिथे थोडंसं दाबून घेऊ शकता, म्हणजे जो एक्स्ट्राचा जो गळा मोठा झालेला आहे तो तुमचा कमी होणार आहे. आता आपला गळा एकदम परफेक्ट असा गळा आहे, आपण हे मोजले तर परफेक्ट गळा आहे. तर आपण हे एक्स्ट्राचा जो आपला हे गळा असा गोल आकार करून घ्यायचा आहे. पाहू शकता एकदम परफेक्ट असं मागचं आणि पुढचं शोल्डर झालेलं आहे परफेक्ट. आता या साईडने सुद्धा तुम्हाला मोजून घ्यायचं आहे. आता हे आपण परफेक्ट करून घेतलेलं आहे, हे याच्यावर ठेवायची, ही बटनपट्टी काचपट्टी याच्यावर ठेवायची आणि हे पण आपण एकाला एक जोडून पाहायचं आहे. एक्स्ट्राचा जी बटनपट्टी आहे ती एक्स्ट्रा सोडायची आहे आणि असं जोडून पाहायचं आहे. तर आपला एक साईडचा गळा थोडासा कमी आहे, तर आपण हे याला थोडासा आकार देणार आहोत, म्हणजे आपला हा गळा पण परफेक्ट असा होणार आहे, गोल आकार. याप्रमाणे तुम्हाला गळा व्यवस्थित हा करून घ्यायचा आहे. आणि ज्यावेळेस तुम्ही आता बऱ्याचदा काय होतं की आपण ज्यावेळेस काच बटन पट्टी म्हणजे हे लावतो, काच बटन पट्टी चेक करतो आणि पायपिंग लावतो, तर तेव्हा सुद्धा आपली आपण चेक करून सुद्धा आपली पायपिंग पट्टी म्हणजे गळा काच बटन पट्टी कमी जास्त होती, तर ती का होती, तर या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर आपण ज्यावेळेस आपल्याला गोटपट्टी लावायची आहे पायपिंग पट्टी, त्यावेळेस आपण ही अशी खूण करून घ्यायची. दोन्ही मार्जिन आपली सेम पाहिजे. जर तुम्ही एक छोटी एक मोठी केली तर तुमची काच बटन पट्टी ही कमी जास्त होऊ शकते. त्यासाठी आपण एकदम हे चेक करून घेतलेलं आहे आणि खूण करून घेतलेली आहे की आपली काच बटन पट्टी आपली जी आपण शिलाई मारणार आहोत ती परफेक्ट मारणार आहोत. तर तुम्ही ह्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत त्या परफेक्ट असं करून घ्यायच्या आहेत. आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायचं आहे, कारण हे व्हिडिओ खूप महत्त्वाचे आहे. छोट्या छोट्या गोष्टी आहेत पण ब्लाऊजला पूर्ण फिनिशिंग देण्यासाठी किंवा करेक्ट येण्यासाठी ह्या गोष्टी आपण ह्या करायच्या आहेत. आता आपण लावून घेणार आहोत पायपिंग पट्टी.
आणि ज्यावेळेस आपण पायपिंग लावतो त्यावेळेस आपल्याला वन साईड फूट हे लावून घ्यायचं आहे, कारण वन साईड फूट लावल्यामुळं तुमची जी पायपिंग पट्टी ती व्यवस्थित बसल्या जाते आणि गळ्याची फिनिशिंग खूप जबरदस्त येते. त्यासाठी तुम्ही ही वन साईड टेन्शन वापरू शकता. पूर्ण गळा लावून झाल्यावर जर तुम्हाला कळलं की आपली मार्किंग इथं आलेलीच नाही तर पूर्ण गळा उकलावा लागतो, त्यासाठी तुम्ही ही काळजी घ्यायची आहे. अशी ही आपली पायपिंग पट्टी तयार झालेली आहे लावून. आणि आता हे जे गोल आकार गळ्याचे आहे तिथं आपण छोटे छोटे कट्स द्यायचे आहेत, कारण इथं तुमचं जे गोल आकार आहे तो व्यवस्थित बसल्या जातो. तर हे तुम्हाला करून घ्यायचं आहे. आता आपण ही पाय म्हणजे वन साइड फूट आहे हे आपण काढून ठेवायचं आहे आणि आपले नॉर्मल फूट लावून घ्यायचं आहे. म्हणजे जी आपली पायपिंगची पट्टी आहे जो आपण दुमडतो ती पट्टी ती व्यवस्थित येते. आणि ज्यावेळेस आपण ही पट्टी दुमडतो त्यावेळेस व्यवस्थित अशी दुमडून घ्यायची, म्हणजे त्याच आकारामध्ये त्याच अंतरामध्ये आपल्याला शेवटपर्यंत पायपिंग पट्टी दुमडायची आहे. तर ही पट्टी दुमडताना व्यवस्थित दुमडून घ्यायची, सुरुवात व्यवस्थित करायची आणि एकदम कडेने घ्यायची तुम्हाला शिलाई त्या पायपिंगच्या, म्हणजे जी पट्टी आहे ती खूप छान दिसते, तुमची आतून फिनिशिंग येते. एकसारखी तुम्हाला दुमड पकडायची आहे तरच तुमचा गळा वरून जी टीप आहे एकसारखी दिसेल आणि आतली जी आहे आपण ही दुमड घेतो ती पण आपली व्यवस्थित येईल. तर या प्रकारे तुम्हाला ब्लाऊजची पायपिंगची पट्टी लावायची आहे. आणि आपण आपल्या रोजच्या क्लासमध्ये ह्याच गोष्टी शिकवत असतो की बेसिकपासून ॲडव्हान्सपर्यंत कसं जायचं आहे ते आपल्या ह्या क्लासमध्ये आपण शिकणार आहोत. आपला क्लासचा आहे 10वा दिवस, पूर्ण 10 दिवस आज पूर्ण झालेले आहेत आणि खूप छान असा सगळ्यांचा प्रतिसाद आहे. सगळ्याला व्हिडिओ आवडतात, कमेंट्स खूप छान करतात. तुमच्या पण काही कमेंट्स असतील तर तुम्ही नक्की शेअर करा. कारण इतक्या छोट्या छोट्या गोष्टी आपण परफेक्ट असं हे फिटिंगसाठी किंवा फिनिशिंग येण्यासाठी सांगत असतो.
आता पाहू शकता आपण एवढी सुंदर अशी पट्टी लावलेली आहे, परफेक्ट अशी. या बाजूने सुद्धा पाहू शकता व्यवस्थित असा आपला गोट तयार झालेला आहे. पाहू शकता गोल आकार ठिकाण व्यवस्थित असा गोल आकार आलेला आहे. तर या प्रकारे तुम्हाला पायपिंग लावायची आहे, एकदम परफेक्ट अशी पायपिंग लावल्या जाते. आता आपण नेहमीप्रमाणे ब्लाऊजचं सेंटर काढणार आहोत. हे ब्लाऊज असं दुमडून घ्यायचं आहे, म्हणजेच आतून जी पाठीमागची जी बॅक आहे, पाठीमागचा जो भाग आहे तो असा एकावर एक ठेवून घ्यायचा आहे. आणि जिथून आपली आता ही आपली इथून मार्किंग शिलाई आहे, इथून आपण एक टीप म्हणजे खूण करून घेणार आहोत, कारण आपण तिथून शिलाई मार्जिन आहे, आपली शिलाई आहे इथून परफेक्ट अशी. तर आपण इथं खूण करून घ्यायची, कारण इथूनच आपली ब्लाऊजची शिलाई होणार आहे. आणि हे आहे सेंटर, या ठिकाणी मारून घ्यायचं आहे, या ठिकाणी पण घ्यायचं आहे आणि या ठिकाणी. आता आपल्याला ही आहे आपली बटन पट्टी, तर आपण ही वाढीव ठेवलेली आहे. तर वाढीव पट्टी ही सोडूनच आपण फिटिंग करणार आहोत. पाहू शकता ही आपलं सेंटर आहे आणि ही वाढीव पट्टी आहे, तर आपण ही वाढून ठेवून देणार आहोत. इथं सेंटरच्या पाहू शकता हे सेंटर इथं आहे आणि ही आपण वाढून ठेवलेली आहे पट्टी. पाहू शकता एकदम शोल्डर करेक्ट, पाठीच्या भागाला बरोबर, गळा व्यवस्थित आणि हे मोंढा सुद्धा व्यवस्थित. ही अशी कटिंग करायला तुम्ही शिकायला पाहिजे आणि फिटिंग करायला पण. आणि हाच उद्देश आहे की तुम्हाला सुद्धा चांगलं व्यवस्थित कटिंग यावं, टीचिंग यावं. आता आपण या साईडने सुद्धा आता आपण हा एकावर एक ठेवून घेणार आहोत, कारण आपल्याला मोंढ्याची आपल्याला परफेक्ट अशी फिटिंग काढून घेणार आहोत. एकावर एक ठेवून घेतलेला आहे आणि हा एक्स्ट्राचा जो भाग आहे आपण हे कट करणार आहोत.
पाहू शकता शोल्डरसुद्धा आपलं एकावर एक ठेवून घ्यायचं आहे, म्हणजे शिवून झाल्यावर कमी जास्त होत नाही. कमी जास्त असलेलं असं कट करून टाकायचं आहे. पाहू शकता या पद्धतीने तुम्हाला अगोदर आपल्याला मुंढा आहे तो आपण करेक्ट करून घ्यायचा आहे. सर्वप्रथम मुंढा आपण करेक्ट करून घ्यायचा आहे. हे पाहू शकता हे शोल्डर आहे आणि ही मुंड्याची शिलाई आहे. तर आपण शोल्डरला शोल्डर, मुंड्याला मुंढा लावून घेणार आहोत आणि आलेल्या पीपपासून आता इथून फिटिंग आहे, आलेल्या फिटिंगपाशी इथं थोडासा एक छोटासा आपण कट देणार आहोत आणि कट देऊनच आपण मोजून घ्यायचं आहे. आता आपण मोजून घेऊया. आता आपलं हे आहे, आपलं कट दिलेलं आहे, ह्या कटपासून सोडायचा. आता हा कट सोडायचा आणि या कटला पकडायचं. पाहू शकता बरोबर फिटिंग आलेली आहे या कटपर्यंत. आता ह्या कट सोडायचा आणि हे जे आहे त्या कटला जे आपली मार्किंग हे आलेलं आहे ब्लाऊज, जुनं ब्लाऊज आहे त्या कटपाशी आलेलं आहे, ते आपण उचलायचं, हे उचलायचं आणि ह्या कटला पकडायचं आणि आपण पाहू शकता एकदम परफेक्ट अशी आपली कटिंग आहे. कारण आपण गळा ठेवलेला आहे 9 इंच, 9 इंच गळ्याला 5.5 मोंढा करेक्ट तुमची छातीचं माप येणार आहे. तुमचा जर गळा 9 इंच असेल तर तुम्ही 5.5 मोंढा ठेवून द्यायचा आहे, म्हणजे तुमच्या मापाची फिटिंग परफेक्ट अशी येणार आहे. तर तुम्ही ही स्ट्रीप वापरू शकता. आणि आपण मोंढा मोजूया. आपला मोंढा किती आलेला आहे ते मोजूया. मोंढा आलेला आहे आपला 8.5 इंच, 8.5 इंच मोंढा आहे आणि आपली कंबर आहे 32 इंच आणि छाती आहे 40 इंच. तर हे ब्लाऊज आहे 36 साईजचं ब्लाऊज आहे. तर परफेक्ट तुम्हाला जर 36 साईजचं ब्लाऊज जर कट करायचं असेल तर मुंढा तुम्हाला 5.5 ठेवायचा आहे, गळा 9 ठेवायचा आहे आणि कंबर तुमच्या म्हणजे मापाचं जे आहे त्यानुसार ठेवायचा. करेक्ट तुमची अशी फिटिंग येणार आहे, कारण यासमोर तुम्हाला समोरासमोर मोजून दाखवलेलं आहे. आपण मोंढा कट करताना 5.5 कट केलेला आहे, मागचा गळा 9 कट केलेला आहे आणि आपली छाती आहे 36 इंच. आता आपण बाही लावून घेऊया.
करेक्ट आपण बाहीचं सेंटर काढून घ्यायचं आहे आणि हे आहे सेंटर आणि हे आहे शोल्डर. शोल्डरपासूनच सुरुवातीला सुरुवात करायची आहे परफेक्ट असं जोडायला. आणि हे पाहू शकता या साईडला आपला खड्डा आहे समोरच्या साईडला, तर आपण थोडंसं एक टंचन आपण समोर थोडं घेणार आहोत, कारण जो खड्डा असतो त्या साईडला, त्या साईडचा भाग हा थोडासा वाढलेला असतो, त्याच्यासाठी आपण थोडंसं एक टंचन सरकून घेतलेला आहे. म्हणजे तुमची मागची पुढची बाही अगदी करेक्ट येणार आहे, कमी जास्त होणार नाही. जी आपला एक दोरा लूज पडलेला आहे, त्याच्यामुळं शिलाई थोडीशी काढून टाकूया. अशी आपली एक साईडची बाही लावून झालेली आहे. आता दुसऱ्या साईडची बाही लावून घेणार आहोत. आणि तुमचा जर असा ब्रोकेटचा जर कपडा असेल, एक महत्त्वाची ट्रिक आहे, तर तुम्ही अस्तर आणतानीच परफेक्ट आणायचं आहे आणि त्याच अस्तरचा गोट तुम्हाला पायपिंग करायची आहे. ब्लाऊजला खूप छान बसतं, कारण हे जे ब्रोकेटचं ब्लाऊजचं पायपिंग आहे ते चांगली बसत नाही आणि जरा अशी ठोकर येते, त्याच्यासाठी तुम्ही अस्तरचीच पायपिंग लावायची, कारण अस्तर आणतानीच हे परफेक्ट आणायचं मॅचिंग, म्हणजे तुमचा तो एक महत्त्वाचा भाग होणार आहे.
करेक्ट अशी टीप आपण ही बाही जोडताना सुद्धा तुमचं अंतर तेवढंच आलं पाहिजे. जर कमी जास्त झालं तर तुमची बाही सुद्धा कमी जास्ती होती, तर तुम्ही ती ही स्ट्रिक फॉलो करायची आहे. अशी ही दोन्ही साईडची आपली बाही जोडून झालेली आहे. आता आपली फिटिंग इथून आहे, आपण सुरुवात करूया. आता आपण दंडघेर मोजून घेऊया, करेक्ट आला आहे की नाही, कारण आपण दंडघेर, कंबर आणि मुंढा हे परफेक्ट असं आपलं आलेलं आहे. पाहू शकता दंडघेर आपला एक टंचन असा ढिल्ला झालेला आहे आणि थोडंसं आपण हे लूज ठेवणार आहे, कारण कपडा थोडासा कडक आहे, घट्ट आहे. कारण जर तुमचा कपडा जर थोडासा कडक असेल किंवा घट्ट असेल, मापाचं ब्लाऊज थोडंसं कॉटन असेल तर तुम्हाला फिटिंगमध्ये थोडंसं लूज ठेवावं लागतं, अर्धा अर्धा इंच, तर तुमचं ब्लाऊज परफेक्ट येतं, नाही तर ब्लाऊज फिट्ट होतो. तर ही आपली पाहू शकता सरळ अशी फिटिंग, एकदम परफेक्ट सरळ एका लाईनीत कंबर, मुंढा आणि दंडघेर. आणि आपण अगोदरच कमरेचं माप अगोदर घेऊन ठेवलेलं आहे, त्याच्यामुळं आपल्याला तीनदा तीनदा मोजण्याची गरज पडत नाही. शेवटी फक्त आपण दंडघेर मोजायचा आहे किती आहे ते, कारण आपण अगोदरच मुंढा आणि कंबर हे परफेक्ट करून घेतलेलं आहे.
तर आपण पाहूया फिटिंग चेक करून बरोबर आली आहे की नाही. तर पाहू शकता आपण हे या प्रकारे चेक करायचं आहे. तर आपलं एवढं कंबर वाढलेली आहे. आता आपण छाती चेक करूया. आपली छाती ही परफेक्ट आलेली आहे, फक्त कमरेला आपलं 1 इंच लूज झालेलं आहे, तर थोडंसं आपण त्याला दाबून घेऊया. आणि परत एकदा आपण एक्स्ट्राची पट्टी वाढीव पट्टी वाढून ठेवलेली आहे आणि ही एकावर एक ठेवायचं आणि असं पाहायचं आहे आपल्याला कोणती साईड कमी आहे कोणती साईड जास्त आहे. जी साईड कमी आहे म्हणजे तर त्या साईडनीच आपण टीप मारून घ्यायची. ह्या दोन्ही साईड आपल्या बरोबर आहेत, कधी कधी एक साईड वाढलेली असती एक साईड कमी झालेली असती, तर त्या जी वाढलेली आहे त्या साईडने आपल्याला फिटिंग करावं लागते, ती टीप मारून घ्यावं लागते. पण आपल्या ह्या दोन्ही पण अशा परफेक्ट आलेल्या आहेत, तर दोन्ही साईडने आपण थोडं थोडं मारून घेणार आहोत. परत एकदा चेक करायचं आहे, कारण गिऱ्हाईकाच्या हातात द्यायच्या अगोदर आपल्याला ब्लाऊज चेक करूनच द्यावं लागतं, व्यवस्थित परफेक्ट असा आलेले आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच शेअर आणि सबस्क्राईब करायचे आणि असेच व्हिडिओ तुम्हाला पाहत राहायचे, कारण हा होता उंची जर जास्त झाली तर आपण काय करायचं, तर या गोष्टी मी तुम्हाला परफेक्ट अशा सांगितलेल्या आहेत. उंची तुमची जास्त झाली तर आपण काय काळजी घ्यायची आहे. तर हा होता आजचा व्हिडिओ आणि आजचा आपण आपल्याला आज पूर्ण 10 दिवस आपल्या क्लासला सुरू होऊन झालेले आहेत. तर नक्की तुम्हाला हा व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत बघायचा आहे. म्हणजे ही होती आपली परफेक्ट ब्लाऊजची फिटिंग.